तर राज्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची बातमी आज समोर आलेली आहे. राज्यातील सर्व शेतकरी बांधव ज्या पीक विम्याची वाट पाहत होते तो दिवस आता आलेला आहे. अनेक दिवसापासून राज्यातील सर्व शेतकरी बांधव पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विम्याची वाट पाहत होते, परंतु आज नरेंद्र मोदीजी साहेबांनी सर्वात महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. बघा, त्या निर्णयाच्या माध्यमातून या जिल्ह्यामधील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता रक्कम हस्तांतरित करण्यात येणार आहे. लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधव, अनेक दिवसांपासून तुम्ही जी प्रतीक्षा केली होती ती प्रतीक्षा आज अखेर संपलेली आहे, कारण नरेंद्र मोदीजी साहेबांनी महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. नरेंद्र मोदीजी साहेबांनी बघा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आज तात्काळ आदेश देण्यात आलेले आहे की तात्काळ सर्व गोरगरीब शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पंच्याहत्तर टक्के उर्वरित जे काय पीक विमा राहिलेला आहे त्याची रक्कम तात्काळ जमा करावी. त्याच्या माध्यमातून आज तात्काळ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व एकनाथजी शिंदे यांनी आज बँकांना तसे आदेश दिलेले आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये उद्यापासून जमा होणार आहे. बघा, आजपासून रक्कम हस्तांतरित होणार आहे, परंतु दोन दिवस शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये विमा रक्कम येण्यामध्ये लागणार आहे. आता लक्षामध्ये घ्या, सर्व रक्कम एकाच वेळी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हस्तांतरित करणे शक्य होत नाही, त्यामुळे अगदी दोन टप्प्यामध्ये वितरण केले जाणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये काही जिल्ह्याची निवड करण्यात आलेली आहे, दुसऱ्या टप्प्यामध्ये देखील काही जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये कोणकोणते जिल्हे आलेले आहे त्याची यादी आता सरकारच्या माध्यमातून अधिकृतपणे अशी जाहीर झालेली आहे. चला तर ती यादीच पाहून घेऊया. तर पिक विमा कधी जमा होणार ही बातमी पेपरला पण छापून आलेली आहे. बघा, पत्रकारांनी पेपरला पण बातमी छापून दिलेली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विमा चोवीस तासांतच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार. शेतकरी बांधवांनो, ही एक अत्यंत मोठी आणि दिलासा देणारी बातमी आता ठरणार आहे. बघा, सरकारने या ठिकाणी डायरेक्ट पेपरलाच बातमी दिलेली आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, पेरणीसाठी सरकारकडून सरकारच्या माध्यमातून कसलीही मदत मिळालेली नाही, परंतु आता शेतकरी बांधवांना जे काय रक्कम कमी पडत आहे, लक्षामध्ये घ्या, खत खरेदी करण्यासाठी शेतकरी बांधवांकडे थोडीशी अडचण आहे. अशा माध्यमातून आता सरकारने एक असा निर्णय जाहीर केलेला आहे, त्या निर्णयाच्या माध्यमातून पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. बघा, नरेंद्र मोदी साहेबांनी आज तात्काळ या ठिकाणी सर्व बँकांना आदेश देखील देण्यात आले आहे. बघा, अनेक दिवसांपासून शेतकरी बांधव पीक विम्याची आतुरतेने वाट पाहत होते. यापूर्वी शेतकऱ्यांना पीक विम्याचा पहिला टप्पा मिळाला होता. बघा, फक्त पाच किंवा सात हजार रुपये इतकाच या ठिकाणी शेतकरी बांधवांना पहिला टप्पा मिळाला होता.
ज्यामुळे त्यांना उर्वरित रकमेची प्रतीक्षा होती. पण आता एक मोठी अपडेट आलेली आहे. नुकतीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची एक महत्त्वपूर्ण बैठक झाली असून त्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला आहे. बघा, आता जो काय विमा मंजूर झाला आहे तो शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हस्तांतरित करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ आज सर्व बँकांना आदेश दिलेले आहे, हे पैसे तात्काळ सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करावे. यामुळे शेतकरी बांधवांमध्ये आज आनंदाची लहर फुटलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, आता तुम्हाला कसल्याही परिस्थितीमध्ये पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विमा मिळणार. आता शेतकरी बांधवांनो तुम्ही लक्षामध्ये घ्या, शेतकरी बांधवांनो तुम्हाला आता सध्या शासनाने घेतलेला हा महत्त्वाचा निर्णय आहे. परंतु बघा, या निर्णयाअंतर्गत शासनामार्फत जिल्ह्यांची यादीसुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बघा, जर या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल, बघा अठरा जिल्ह्यांची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि अठरा जिल्ह्यांची यादीनंतर म्हणजे की बघा पहिल्याच टप्प्यामध्ये पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विम्याच्या आता कोणते अठरा जिल्हे आहेत हे तुम्हाला बघायचं आहे. जर तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला आता कोणत्याही परिस्थितीमध्ये बघा उर्वरित जे काय जिल्हे आहे त्यांना ठिकाणी दोन तीन दिवसानंतर हप्ता मिळू शकेल. परंतु आजची जी यादी आहे त्या यादीमध्ये जर तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, चोवीस तासामध्ये म्हणजे की एक दिवसानंतर हप्ता जमा होण्यास सुरुवात होणार आहे, म्हणजे की पीक विम्याचा पहिला टप्पा. आता बघा, आता आपण यादी या ठिकाणी पाहून घेणार आहोत शेतकरी बांधवांनो. बघा, परंतु पीक विमा मिळण्यासाठी तुम्हाला एक सर्वात महत्त्वाचे काम देखील करावे लागणार आहे. चला तर शेतकरी बांधवांनो पाहून घेऊया की तुम्हाला कोणते काम करायचे आहे आणि त्याचप्रमाणे तुम्हाला तात्काळ दोन कागदपत्रे या ठिकाणी जमा करायचे आहे, जेणेकरून तुम्हाला पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विमा शंभर टक्के तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. महाराष्ट्रामधील शेतकरी बांधवांसाठी ही एक अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण राज्य सरकारने अलीकडे एकतीसशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये जे काय पीक विमा मंजूर केला होता तो आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हस्तांतरित करण्यात येणार आहे. आता लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, विशेष म्हणजे या मदतीचा काही भाग आधीच या ठिकाणी शेतकरी बांधवांना मिळाला होता, म्हणजेच की पहिला टप्पा शेतकऱ्यांना मिळालेला आहे. बघा, आता काहीच शेतकऱ्यांना जे काय पहिला टप्पा होता बघा पंचवीस टक्के अग्रिम काहीच शेतकरी बांधवांना मिळाला. आता उर्वरित रक्कम ही लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. म्हणजेच तुम्हाला आता उर्वरित रक्कम चोवीस तासांच्या आतमध्ये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, जिल्ह्याची यादीसुद्धा सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र हे कृषीप्रधान राज्य आहे आणि या भागामधील सर्व शेतकरी हे शेतीवर अवलंबून आहे. बघा, परंतु शेतकरी बांधवांसाठी जे काय मत आहे ते आता मिळणार आहे. वादळी वारा असे खूप सारे संकट आले होते, याच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले होते. आता हेक्टरी किती मिळणार हा सर्व शेतकरी बांधवांचा प्रश्न आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आता जे काय संकट आले होते त्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने हे घेतलेला महत्त्वपूर्ण निर्णय ठरत आहे. आता तुम्हाला किती पैसे मिळणार आहेत ते देखील आपण या ठिकाणी जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, पंच्याहत्तर टक्के पीक विमा अंतर्गत या योजनेच्या पात्र शेतकऱ्यांना सरासरी प्रति दहा हजार रुपये हेक्टरी किंवा तेरा हजार रुपये हेक्टरी, म्हणजे शेतकरी मित्रांनो तुम्हाला प्रति तेरा हजार रुपये किंवा दहा हजार रुपये प्रति हेक्टरीप्रमाणे रक्कम मिळणार आहे. ही एक महत्त्वाची अपडेट जाणून घ्या. बघा शेतकरी बांधवांनो, पहिला पीक विम्याच्या टप्प्यामध्ये शेतकरी बांधवांना खूप कमी या ठिकाणी हेक्टरी मिळाली, जसे की दीड हजार रुपये प्रति हेक्टरीप्रमाणे अशी या ठिकाणी रक्कम मिळाली. चार एकर जर शेत असेल तर सहा हजार रुपये अशाप्रमाणे रक्कम मिळाली. परंतु आता दहा किंवा तेरा हजार रुपये हेक्टरीप्रमाणे रक्कम मिळणार. आता ही रक्कम डायरेक्ट डेबिट ट्रान्सफरच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार, म्हणजेच की डी बी टीच्या माध्यमातून ही रक्कम सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार. आता शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, कोणत्या जिल्ह्यांना हा लाभ मिळणार आहे. बघा शेतकरी बांधवांनो, प्रत्येक विभागांमध्ये नुकसान भरपाईचे स्वरूप म्हणजे की पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्याचे स्वरूप वेगवेगळे आहे. प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगवेगळी रक्कम या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे. हे सर्व शेतकरी बांधवांनी लक्षामध्ये ठेवायचे आहे. आता बघा, जो काय नाशिक विभाग आहे, बघा या नाशिक विभागामध्ये अंगुरासारख्या पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले, तर बघा त्या देखील शेतकरी बांधवांना आता विमाची भरपाई या ठिकाणी मिळणार आहे. अशी महत्त्वाची माहिती या ठिकाणी पत्रकारांनी स्वतः पेपरच्या माध्यमातून दिलेली आहे. आता शेतकरी बांधवांनो, पुढील जिल्हा या ठिकाणी पाहून घेऊया शेतकरी बांधवांनो, तो म्हणजेच की पुणे विभाग. त्यानंतर बघा अहमदनगर आणि सोलापूर जे काय शेतकरी आहे या भागामधील शेतकऱ्यांचे बटाटा, हरभरा, ज्वारी अशा पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले होते. आता बघा जसं की अहमदनगर, सोलापूर, कोल्हापूर, लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, या भागामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता रक्कम हस्तांतरित करण्यात येणार आहे, अशी महत्त्वाची माहिती सरकारने दिलेली आहे. आता शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सर्वात प्रथम लक्षामध्ये घ्यायचे आहे पुढील जिल्हा कोणता आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, पुढील जे काय जिल्हे आहे त्या जिल्ह्यांची जर तुम्हाला नावे बघायचीच असेल तर बघा बीड आणि औरंगाबाद जे काय जिल्हे आहे या जिल्ह्यामध्ये देखील सर्व शेतकरी बांधवांना मदत मिळणार अशी महत्त्वाची माहिती पत्रकारांनी दिलेली आहे. बघा पेपरच्या माध्यमातून ही माहिती मिळालेली आहे. दोन हजार बघा दोन हजार पंचवीसमध्ये हा पीक विमा मिळत आहे. परंतु शेतकरी बांधवांनो, पीक विमा मिळण्यासाठी शेतकऱ्यांनी खूप मोठी वाट पाहिलेली आहे, परंतु आज अखेर तो दिवस या ठिकाणी उगलेला आहे. त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विमा जमा होणार आहे अशी महत्त्वाची माहिती समोर आली आहे. आता तुम्हाला नेमकं महत्त्वाचे कामं काय करायचे आहे, तुम्हाला सर्वात प्रथम एक के वाय सी करून घ्यायची आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, आता आपण जिल्ह्यांची यादी संपूर्ण पाहिलेली नाही. बघा उस्मानाबाद, नांदेड, परभणी, हिंगोली या सर्व जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना सुद्धा या ठिकाणी मदतीचा भाग आता मिळणार आहे. तसेच यवतमाळ देखील असेल, नागपूर देखील असेल, वर्धा असेल, भंडारा असेल, गोंदिया असेल, गडचिरोली असेल, या सर्व जिल्ह्यांच्या माध्यमातून आता रक्कम हस्तांतरित होणार आहे. म्हणजेच की या जिल्ह्याला रक्कम मिळणार आहे. आता तुम्हाला एक के वाय सी करून घ्यायची आहे. तुम्हाला तुमचे पासबुक व बँक खाते बँकेमध्ये नेऊन एक के वाय सी करून घ्यायची आहे, तेव्हा ही रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता एक सर्वात महत्त्वाचा पॉईंट जाणून घ्या. तर आपण पीक विम्याची यादी पाहिलेली आहे. जर या यादीमध्ये तुमचं नाव असेल तर तुम्हाला कसल्याही परिस्थितीमध्ये पीक विमा मिळणार आहे. आता शेतकरी बांधवांनो बघा, बऱ्याचशा अफवा सुटलेल्या आहे की तीस हजार रुपये हेक्टरीप्रमाणे पीक विमा मिळणार, परंतु लक्षामध्ये घ्या, अफवांवर विश्वास ठेवू नका. तेरा हजार रुपये हेक्टरीप्रमाणेच रक्कम सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, अशी महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. धन्यवाद.